नमस्कार मित्र हो, आवडी भाग आठ. सूर्य डोकीवर आला होता. भर दुपार झाली होती. डोंगरात सामसूम झाली होती. घनदाट झाडीत फांदी फांदीवर पाखरं विश्रांती घेत होती. उन्हाचा रख झाला होता. डोंगराच्या मस्तकावर उन्हं कोसळत होती. वातावरण गंभीर झाले होते. डोंगरी वारा चरफडत येऊन झाडांना धक्के देऊन जात होता. पक्षी आपल्या पिलात गुंग झाले होते. कड्यावर घरंगळणारे पाण्याचे लोट तळवटाकडे पळत होते. डुकरं त्या पाण्यात शिरून खंदळत होती, एकमेकावर गुरकत होती. ससे उगीचच भ्याले होते. भेकरं मुरली होती. तरसं दडी मारून आपली शिकार शोधित होती. त्यांचे ते तांबारलेले डोळे कशावर तरी रोखलेले होते. नागू एका करवंदीच्या जाळीत बसून सुभद्राची वाट पाहत होता. त्याची धाकटी बहीण सुभद्रा त्याची भाकरी घेऊन येणार होती. ती तळवटाला दिसताच तो खाली जाऊन तिच्याजवळची भाकरी घेऊन येणार होता. आज आठ दिवस सुभद्रानं त्याला तारला होता. ती रोज दुपारी भाकरी घेऊन येत होती. ती एका ओघळीत आली की नागू खाली जाऊन तिच्याजवळची भाकरी घेऊन पुन्हा आपल्या जागी येत होता. तात्याबा चौगुल्याच्या घरात फूट पडली होती. तात्याबाचा विरोध असताना बयाबाई आणि सुभद्रा या दोघी नागूला मदत करीत होत्या. सर्वात धाकटी सुभद्रा आता वयात आली होती. ती आवडीची बहीण अगदी आवडीसारखीच दिसत होती. तिला पाहताच तात्याबाला आवडीची आठवण होत होती. आवडीचे सर्व गुण सुभद्रात उतरले होते. तेच बोलणे, तेच चालणे, तेच हसणे आणि तो स्वभाव, तिचे तेच भोळेपण, यामुळे आवडी मेली नसून ती जिवंत आहे असंच तात्याबाला वाटत होतं. आवडीचा नागून खून केला तेव्हाही सुभद्रा लहान होती. त्यावेळी त्या भीषण कृत्याची प्रखरता तिला जाणवली नव्हती. आणि आता तर ती आवडीला पार विसरली होती आणि नागू आपला भाऊ आहे, त्याला मदत केली पाहिजे असं म्हणून ती तात्याबाचं मोडून नागूला भाकरी पुरवत होती. नागू वनवन फिरत आहे, त्याला सर्वांनी वाळीत टाकला आहे, आपण त्याची बाजू घेतलीच पाहिजे म्हणून ती झटत होती. आई सांगेल तशी वागत होती. तात्याबाची नजर चुकवून जेवणाची पाटी भरून भर दुपारी त्या डोंगरात जात होती. आज ही दुपार झाली होती. सुभद्रा नागूचं जेवण घेऊन तात्याबाची नजर चुकवून डोंगराकडे निघाली होती. ती गाव सोडून माळीवर आली तेव्हा त्या वैरान माळावर कोणीही नव्हते. पुढं डोंगर उभा होता. दिवसा निर्जन असलेल्या माळानं एकटीनं जाणं बरं नव्हतं, तरीही ती घाईघाईनं पुढे चालत होती. आपलं काय होईल, कुणीतरी एखादी ओघळीत येऊन आडवील, हात धरील याचं तिला भय नव्हतं. नव्हे तो विचारच तिला सुचत नव्हता.
ती सरळ डोंगराकडे चालत होती. ती धावत होती, एक एक ओघळ ओलांडत होती. तिची तरल नजर त्या अफाट माळावर तळपत होती. ठरल्या जागी जाताच नागू येणार आणि भाकरी घेऊन जाणार याची तिला खात्री होती, म्हणून ती निर्भय चालत होती. ती एका ओघळीत आली आणि बावरली. तोच नागू आला. त्यानं तिच्या डोक्यावरची पाटी उतरली. म्हणाला, आज लवकर आलीस, चल त्या जाळीत. तो एका दाट जाळीत तिला घेऊन गेला आणि जेवू लागला. सुभद्रा हळूच म्हणाली, उद्या मला उशीर होईल. का, कशासाठी? नागू चमकून म्हणाला, तसं करू नको, नाहीतर मी उपाशी मरेन. तसं नव्ह, आई उद्या पोळ्या करणार आहे. सुभद्रा शांतपणे म्हणाली, उद्या मी पोळ्याचा स्वयंपाक घेऊन येणार आहे. शिवाय आबाचा राग कायम हाय, पण आईचा जीव तुटतोय, काय करायचं? शिवाय बोरगावचं रामोशी गावात येऊन जात्यात, आई सारखी रडते. बोरगावच्या रामोशाचं नाव ऐकून नागू दचकला. म्हणाला, सुभद्रा सावध राहा, नाहीतर घात होईल. तू येशील, पण येताना एखादी पिढा घेऊन येशील. तरी सावधच आणि मागं पुढं बघून ये, पण लवकर ये. येताना येळवण्यासाठी आमटी जास्त आण. आता माझं जगणं मरणं तुझ्या हाती आहे. सुभद्राला वाईट वाटलं. ती खिन्न होऊन म्हणाली, तू घाबरू नको, मी हाय. जेवढी करता येईल तेवढी मी मदत करीन. तर तू घराकडे येऊ नको. तो रामोशी येडा झालाय आणि तुला हुडकीत फिरतोय. नागू काहीच बोलला नाही. तो विचारमग्न झाला. धनाजी मागं लागला आहे, तो पाठ सोडणार नाही, म्हणून आपण तसंच बगल देऊन काही दिवस काढणं जरूर आहे. हळूहळू ही परिस्थिती पालटेल. गावाचा भावकीचा कल फिरेल, ते मला मदत करायला तयार होतील आणि थोडं पाठबळ मिळताच मी उभा राहून धनाजीवर चढाई करेन. पण आज असं करणं चुकीचं होईल. रामोशी जीवावर उदार झाले आहेत, त्यांनी गाव जरबेत आणला आहे, आपलं नुकसान होईल म्हणून गावकरी भितात. आपण थोडा धीर धरला पाहिजे, असा दूरचा विचार त्यानं केला. जेवण होता सुभद्रा घरी गेली आणि नागू धनाजीचा विचार करीत तळवटाकडं पाहत एका जाळीत बसला. त्या कपारीतून त्याला तळवटाचे सर्व काही दिसत होते. तांदळवाडीतून निघालेला माणूस त्याला दिसत होता, म्हणून नागू तांदळवाडीवर नजर रोखून बसला होता. त्याला पलीकडे पाडळी दिसत होती, तिच्या पलीकडे पुणे कोल्हापूर रस्ता दिसत होता. तांदळवाडी आणि पाडळी यामध्ये त्या राजमार्गाला एक फुटमार्ग होता. मोटारीतून उतरणारे उतारू त्या फुटवाटेनं तांदळवाडीकडे येऊन मग पाडळीकडे जात होते. हे त्या कपारीतून नागूला दिसत होतं. म्हणजे त्या कपारीतून त्या प्रदेशावर टेहळणी करता येत होती. त्या मार्गानं धनाजीही येण्याची शक्यता होती, म्हणून नागू त्या मार्गावर नजर लावून बसला होता. आज सुभद्रा उशिरा येणार म्हणून नागू अस्वस्थ झाला होता. त्याचबरोबर आज आपण पुरणपोळीचं जेवण जेवणार म्हणून त्याला आनंदही झाला होता. तो म्हणत होता, सुभद्रा चुकणार नाही, ती येणार. ती उशिरानं का होईना पण येणार. ती आली की हसणार, तिला काय, ती भोळी आहे, ती आवडीची बहीण आहे. असाच एकेकाळी माझ्यावर आवडीचा जीव होता. मला वाढल्याशिवाय ती जेवत नव्हती आणि आणि आताही सुभद्रा माझ्यासाठी हे कष्ट करीत आहे. माझ्यावरची तिची माया, ती श्रद्धा सुभद्रा ठाई आहे. यावरून असं वाटतं की आवडीनं जाताना आपले सर्व चांगले गुण सुभद्राला दिले आहेत, म्हणूनच ती इतकी देखणी, गुणी, निर्मळ मनाची निपजली आहे. अशा भर दुपारी या वैरान रानात माझी भाकरी घेऊन येत आहे. ती आहे म्हणून तर मी तरलो आहे. तिनं दगा दिला, पण माझ्या सुभीनं मला धीर दिला आहे. गपकन नागूचं विचारचक्र थांबून उलटं फिरू लागलं. सुभद्रा वयात आली आहे, अजून तिचं लग्न नाही. आबा तर तिच्या लग्नाचा विचारही करीत नाही. असंच आवडीचंही झालं होतं. तिचंही लग्न असंच लांबणीवर पडलं. एखाद्या दिवशी आवडीचा पाय घसरल म्हणून मी घाई केली आणि नवरा पाहिला आणि त्याचा शेवट भयंकर झाला. आवडी गेली आणि मला चौदा वर्षे तुरुंगात जावं लागलं. देवा, तसं या सुभद्राच्या बाबतीत करू नको. मग तो भलताच अस्वस्थ झाला. तो विचार झटकून मोकळा झाला. दुपार फिरली आणि भर उन्हात सुभद्रा आली. नागूला आनंद झाला. त्यानं धावत जाऊन सुभद्राच्या डोक्यावरची जेवणाची पाटी उतरवली आणि झाडाखाली बसून तो भरपूर जेवला. ढेकर देऊन म्हणाला, कित्येक दिवसांनी आज पोळी खाल्ली. सुभद्रा हसली. ती दमली होती, घामानं डबडबली होती. पदराची चाळवा चाळव करीत ती म्हणाली, मला लवकर गेलं पाहिजे. का एवढी घाई का? नागू उद्गारला. मी जेवण घेऊन मळ्यात आले आहे. सुभद्रा हसत म्हणाली, तुला भाकरी द्यायची नाही अशी आबाची सक्त ताकीद हाय आणि आईनं लवकर यायला सांगितलंय. तू आलीस की निघालीस? नागू गंभीर होऊन म्हणाला, आज जाऊच नको, राहा डोंगरात. काय? मी ह्या डोंगरात? सुभद्रानं घाबरल्यासारखं केलं. का का मग मी कसा राहतोय? नागूनं विचारलं. सुभद्रा शांतपणे म्हणाली, तुझ्या मागं भानगडी आहे ती. तू भणीचा खून करून तुरुंगात गेलास म्हणून तो रामोशी तुझ्या मागं लागलाय. आबानं मला सारं सांगितलं. म्हणत होता की नागू वंगाळा आहे, त्याला काळीज नाही, तो तुझा बी खून कराय कमी करणार नाही. खरं आहे, घर फिरलं की पाकाड्या बी फिरतात. नागू सद्गदित होऊन म्हणाला, मी कानफाट्या ठरलो आहे, माझं कोण कानावर घेत नाही. सुभद्रा, मी चौदा वर्षे तुरुंग भोगला आहे तरीही मला कुणीही जवळ घेत नाही. रामोशी माझ्या जीवावर उठले आहेत. यावेळी गाव, भावकी, आई, बाप कुणीच मला मदत करीत नसून जणू माझ्या मरणाचीच ते वाट पाहत आहेत. मी एक खून करून त्याची फळा चौदा वर्ष भोगत आहे आणि आता पुन्हा तुझा दुसरा खून कराय का मला वेड लागले. पण कोणाला सांगू आणि कसं सांगू? सुभद्रा काहीच बोलली नाही. नागूची ती मनस्थिती पाहून तिला दया आली. गावातून निघून माळानं डोंगरात शिरलेल्या त्या वाटेकडे नागू एकटा पाहत होता. अशा वेळी जर अचानक धनाजी आला तर?
हा विचार त्याच्या डोकीत घोळू लागला आणि त्यावेळी सुभद्रा म्हणाली, काल रात्री बोरगावचं आठ रामोशी गावात आलं होतं. गावात माणसं भेली होती, म्हणत होती की रामोशी नागूलाच हुडकीत फिरत्यात. हे ऐकून नागू दचकला. त्यानं चटकन सुभद्राकडे पाहिला आणि लगेच त्या वाटेकडे नजर फेकली आणि विचारमग्न झाला. एक पुरुष आणि एक स्त्री अशा दोन आकृत्या तांदळवाडीतून निघून त्या माळानं डोंगराकडे येताना दिसत होत्या. हळूहळू ती माणसं जवळ आली आणि नागू बावरला. त्यानं बारीक नजर करून पाहिलं आणि ताडकड तो उठून ओरडला, बारपट हकडे या, मी मी नागू. तसा लख्या बारपटा धावत आला आणि नागूच्या गळ्यात पडला आणि हर्षभरीत होऊन म्हणाला, काय मर्दा, हुडकून जीव बेजार झाला, कुठं आहेस तू? सांगतो बस, नागू म्हणाला. कधी सुटलास, कसा सुटलास, बायको कधी केलीस? ते सारं सांगतो, दमानं घे. लख्या म्हणाला, पण तू लग्न कधी केलंस? तुला बायको सुंदर मिळाली असं म्हणून तो सुभद्राकडे पाहून हसला. तसा नागू चरकला, म्हणाला, लखू ही माझी धाकटी बहीण आहे. असं असं. लख्खा पुन्हा हसत म्हणाला, आता हिची कवा पाळी येणार, हिला तरी मारू नको. काही बोलू नको. नागू वरमला. सुभद्रेला राग आला. हौशी सुभद्रा शेजारी बसली. तशी सुभद्रा उठली. दादा जाते मी असं म्हणून ती गावाकडे निघाली. आणि लख्खा तिची पाठमोरी आकृती पाहत म्हणाला, आता ऐक माझी रडकथा, पण मला वाटतं तू तुझी कर्म कहाणी आधी सांग. हम्म मी तसा फार वाईट परिस्थितीत आहे. तुरुंगाबाहेर पडताना वाटलं आपण आनंदात राहू, पण झालं भलतंच. धनाजी रामोशी आणि त्याची ती भावकी हात धुवून मागं लागली आहे. गावकरी सगळे सोयरे कोणीही मला मदत करीत नाहीत. मी एकटा पडलो. ही लढाई भयंकर आहे. जरी मी मेलो तरी वाईट आहे आणि धनाजी मेला तरीही वाईटच आहे. म्हणजे मी फासावर चढणार यात शंका नाही. म्हणून मी वेळेला बगल देत आहे, कारण काहीही केलं तरी या लढाईचा शेवटा वाईट होणार यात शंका नाही. आणि खरं म्हणजे मला तुरुंगाची भीती वाटत आहे. कुणाचा तरी खून करून मरण्यापेक्षा जगावंसं वाटतं आहे. उगीचच मरणं पसंत नाही मला. ते ऐकून लख्खा बारपटा म्हणाला, चौगुले, याचा अर्थ तू संकटात आहेस, पण आता घाबरू नको. मी आहे तुझ्या बाजूला. तो लख्या बारपटा आहे, येऊ दे किती बी रामोशी, माझी कुऱ्हाड तयार आहे. मीही संकटात आहे, माझ्याही भोवती मरणानं जाळं पसरलं आहे. मीही एकटा आहे, दोघं एक जीवानं लढूया. नागूला हे ऐकून बरं वाटलं. तो म्हणाला, बरं तुमची भानगड सांगा बरं. अहो एक भानगड नाही माझी. लख्या हौशीकडं पाहत म्हणाला, ही माझी हौशी, हिच्या पायी मी जगाचा खून केला आणि ही बडवी चिम्याला घेऊन पळाली. पण तुम्ही सुटला त्यानंतर चार दिवसांनी दोन कैदी तुरुंग फोडून पळू लागलं. बाकीच्या कैद्याने दंगल केली, मी जागाच होतो. साहेब येताच म्हणालो, साहेब मला थोडी परवानगी द्या, मी पकडतो सारं कैदी. साहेबांना हुकूम देताच पळत गेलो आणि दोन कैद्यांना एकदम मिठी मारली. हा मग साहेब खुश झाला. त्यानं मला दोन वर्ष माफ करून सोडलं.
तुरुंगातून सुटका झाली तसा जो निघालो ते बेळगाव वाटलं. हौशीचा तपास केला. ही भटक भवानी चिम्याला घेऊन खुशाल संसार करत होती. मला पाहून घाबरली आणि मी थाप ठोकली आणि हौशी चिम्याची जोडी घेऊन परत फिरलो. वाटेत एका डोंगरात ठोकली कुऱ्हाडनी एकाच दणक्यात चिम्याचा पाय काढून टाकला आणि पाडलीत आलो. पण पाडळी माझ्यावर बिथरली. गावकरी गुरगुरू करू लागले. बारा पटरं हत्यारं घेऊन फिरू लागलो. मी एकटा कसा लढणार? मग विचार केला आणि पळ काढला. गाव सोडून परागंदा झालो. त्यातच भर पडली. एका दरोड्यात माझं नाव बोर्डावर आलं. चिम्याचा पाय आणि दरोडा यासाठी सरकार मागं लागलं. मग काय करणार? कोण मदत करीना, कोण जवळ करीना, निवारा देईना. मग तुझी आठवण झाली. म्हटलं नागू चौगुला या आणीबाणीच्या वेळी डरणार नाही, जरूर मदत करेल. पण तुझी गाठ पडना. आत्ता आपली भेट झाली. आता तू घाबरू नको, मी आहे. तू नुसता माझ्या मागं उभा राहा. वैऱ्याच्या पलटणीच्या पलटणी कापून काढतो. जरा पाडळी गाव येऊ दे, सर्व रामोशी येऊ दे, मी कसा पेट्टा पाडतो ते बघ. दोनच दिवसात मला बंदूक मिळणार आहे. तेवढी हाती आली की पोलिसांची लेंडीच पाडतो. मग कितीही खून होऊ दे. अरे एक खून झाला तरी फाशी येते आणि दहा केले तरी फाशीच. घाबरायचं कारण काय? आणि बंदुकीची भलतीच जरब असती. आपल्याकडे बंदूक आली की लोक इथं डोंगरात भाकरी आणून देतील. तू काळजीच करू नको. आता आपण पळायचं नाही, उभं राहू नी लढू ये. पण हौशीची एक पीडा झाली आहे. लोडणा गळ्यात घालून फिरणं कठीण आहे, पण त्याला आता इलाज नाही. आली या भोगाशी असावे सादर. लख्याचं ते झणझणीत बोलणं ऐकून नागूला धीर आला. त्याचं काळीज डोंगरा एवढं झालं. तो छाती फुगवून स्वतः झोके देऊ लागला. त्यानं बाजूला बसल्या हौशीकडे सहज पाहिलं. तिचा नखरा, नाचरे हावभाव, देहातील ओतीवपण सर्व काही कायम होतं. ती नागू आणि लख्या या दोघांकडं आळीपाळीनं पाहत होती. नागूनं पाहताच ती चोरटा हसली. तसा नागू चमकला. नागू, लख्या, हौशी हे तिघं डोंगरात राहत होती. सुभद्रा रोज दुपारी भाकरी घेऊन येत होती. ती भाकरी देऊन गेली की ही तिघं करवंदीच्या जाळीत निवांत बसत होती. हौशीनं नागूशी भावोजीचं नातं जोडलं होतं. ती त्याला पाहून गालात हसत होती आणि या हौशीसाठी एकाचा खून झाला, एकाचा पाय गेला आणि हिच्यासाठी लख्या फरारी होऊन फिरत आहे याचाच नागू विचार करीत होता. एके दिवशी सुभद्रा भाकरी घेऊन आली. तिनं जेवणाची पाटी खाली ठेवून सहज लख्याकडे पाहिलं आणि त्याचवेळी लख्यानं गपकन तिला डोळा मारला. तशी सुभद्रा गोंधळली. तिने गपकन खाली पाहिलं, परत तिने लख्याकडे पाहिलंच नाही. पण लख्याला तिचा अंत लागला. म्हणाला, सुभद्रा, आमच्यासाठी किती कष्ट घेशील?
तुझे हे उपकार आम्ही फेडू शकणार नाही. नागूजी, तरुण मुली मी फार पाहिल्या, पण सुभद्रासारखी मुलगी जगात मिळणार नाही. कारण तरुणपण देखूनपण असून चालत नाही, त्याला चांगुलपणाची जोड असावी लागते. सुभद्रा काहीच बोलली नाही. ती तिघं जेवताच ती निघून गेली आणि लख्या तिचाच विचार करू लागला. रात्र झाली होती. डोंगर शांत बसला होता. घनदाट वृक्षराजीत काळोख मी म्हणत होता. पाखरं मुकी झाली होती. सर्वत्र निशब्दता नांदत होती. एका जाळीत नागू, लख्या आणि हौशी तिघं बसली होती. त्या जाळीतून तळवटाचं काही दिसत नव्हतं, पण नागू तळवटाकडं पाहत होता, उगीचच पाहत होता. एकाएकी तळवटाला बॅटऱ्यांचा प्रकाश दिसला तसा नागू बावरला. त्यानं लख्याला डिवचला. मग ते दोघे दचकून पाहू लागले. थोड्या वेळानं तळवटाला अनेक प्रकाश दिसू लागले. प्रकाश डोंगर वेढीत होता. मग प्रकाश दिसेनासा झाला तसा नागू म्हणाला, भारापट घात झाला. ही अनेक माणसं आहेत, ती डोंगराला वेढा घालीत आहेत. ही काय भानगड? ही सरकारी माणसं आहेत चौगुलं, लख्या गंभीर होऊन म्हणाला. हे सरकारी गिरमीट माझ्यासाठी आलं आहे. आता मला पळायला पाहिजे. तुम्ही हौशीला घेऊन तांदूळवाडीकडे चला. पोलिसांची नजर चुकवून बाहेर पडा. उठा. बरं तर, असं म्हणून नागू उठला. पण तुम्ही काय करणार? मी हौसाला घेऊन आमच्या मळ्यात जातो आणि तुम्ही? मी सरळ वाघजाईच्या खिंडीने येळापुराकडे सरकतो आणि सवड मिळाली की येऊन भेटतो. हौशे, नागूचं ऐक, माझी काळजी करू नको. तुला मागं ठेवून मी मरणार नाही. मला तो दरोडा भोवणार आहे. जगलो तर ठीक, नाहीतर जाऊ दे, मी जातो. हौशी काही बोलली नाही. मख्ख चेहरा करून ऐकत राहिली आणि नागू म्हणाला, आता वेळ काढू नका, तुम्ही चला. आम्ही तांदळवाडीकडे डोंगर उतरतो. आटपा. बरं तर मी निघालो, हौशीला सांभाळ, असं म्हणून लख्यानं कुऱ्हाड ठोकली आणि तो अंधारात चालू लागला. हौशीला घेऊन नागू पूर्वेला डोंगर उतरला आणि लख्या पश्चिमेकडे भन्नाट निघाला. तो निर्भान होऊन चालत होता. पोलीस आहेत की पाडळीचे लोक आहेत त्याचा विचार करीत तो एक एक पाऊल टाकीत होता. त्यानं हा हा म्हणता वाघजाईची खिंड गाठली. आकाश काळवंडलं होतं. अंधारानं आकाश पाताळ एक केलं होतं आणि त्या भयान अंधारातून लख्या चालत होता. दबत होता, मुरत होता, चाचपत पाऊल टाकीत होता. त्याची कुऱ्हाड तयार होती. घाव घालण्यासाठी त्याचं मन सज्ज होतं. आता काय होणार याचा विचार करण्याऐवजी आपण जाणार हा एकच निर्धार लख्याच्या छातीत वास करीत होता. तो बेडर होऊन पुढे जात होता. त्यानं ती खिंड जवळ केली. मग तो थांबला. त्यानं कानोसा घेतला आणि आकाशात पाहिलं. आकाशात ढगांनी गर्दी केली होती. एकही चांदणी दिसत नव्हती. मग त्यानं समोर नजर फेकली. पुढं काहीही दिसत नव्हतं. वातावरण घुमत होतं. भयानकता वाढत होती. लख्यानं हळूच कुऱ्हाडीचा दांडा ठोकला. पंजी आखडलं. खांद्यावरच्या उपरण्यानं कंबर बांधली. तो मावळतीकडे येळापूरची चढण उतरू लागला.
तोच त्याच्यावर अनेक बॅटऱ्या रोखल्या गेल्या. खिंडीच्या दोन्ही बाजूनी त्यावर प्रकाश झोत पडले. दोन्ही बाजूनी पोलीस बंदुका रोखून उभे होते. शिकाऱ्यांनी लांडगा वेढावा तसा लख्या वेढला गेला होता. तो क्षणभर गोंधळला आणि दुसऱ्याच क्षणी त्यानं आपला देह एका जाळीत झुगारून दिला. पोलिसांनी चपळाई करून ती जाळी वेढली. अनेक बंदुका रोखल्या. फौजदारापुढे एकच प्रश्न होता की लख्याला ठार न मारता जिवंत कसा पकडावा. पण लख्या जिवंत सापडण्याची शक्यता नव्हती. त्यानं थोडी विश्रांती घेऊन भरकन दुसरी जाळी जवळ केली आणि मग तो पळू लागला. तसा फौजदार ओरडला, फायर! आणि मग क्षणात बंदुका दणकू लागल्या, आग ओकू लागल्या, डोंगर हादरू लागला, रात्र थरारू लागली. गोळ्यांचा वर्षाव होत होता. बॅटऱ्यांचा प्रकाश लख्याची पाठ सोडित नव्हता आणि लख्या पळत होता. लख्याला पळू देऊ नका असं फौजदारानं ओरडून सांगितलं आणि लख्या गेला अशी आरोळी झाली. पण एक गोळी लागून लख्याची मांडी मोडली तरी लख्या पळत होता, थांबत नव्हता. त्याला जिवंत पकडणं पोलिसांना अशक्य होतं. प्रत्येक पोलीस जीव राखून पाठलाग करीत होता आणि मांडी मोडलेला लख्या पळत होता. पण आता त्याचा वेग मंदावला होता. तो भान हरपून पळत होता. आपण कुठं जात आहोत याचं त्याला भान नव्हतं. तो वाट चुकला होता. तो धावत धावत एका कड्यावर गेला. डोंगराच्या पायथ्याला वारणा नदी वाहत होती. तिचं पाणी अंधुक चमकत होतं. लख्यानं विचार केला नाही. त्यानं त्या कड्यावरनं भरकन उडी घेतली आणि कितीतरी उशिरानं पाण्यात काहीतरी पडल्याचा लहानसा आवाज ऐकू आला. तो प्रकार पाहून पोलिसांचे उरच दडपले. हा लख्या नव्हता, हे भूत होतं अशी त्यांची समजूत झाली. परंतु लख्या जखमी होऊनच पाण्यात पडला असावा. जर तो जिवंत असला तरी तो आता पळू शकत नाही असं फौजदाराचं मत होतं. फौजदार लगेच पोलीस घेऊन डोंगर उतरू लागला. पहाट झाली, रात्र निवडू लागली. पूर्वेला तांबूस रंगाचा ढग पसरला गेला आणि राखी रंगाचा दुसरा ढग त्याला रेटू लागला. याच जागी आता सूर्योदय होणार असा रंग दिसू लागला. पाखरं उठली, त्यांनी किलकिलाट केला, काही भराऱ्या मारीत निघाली. फौजदार आपलं लष्कर घेऊन तळवटाला आला आणि नदीकाठानं लख्याला शोधू लागला. पोलीस दमले होते. लख्याचा तो पळ आणि ते बळ, ती हिंमत पाहून ते दिपले होते. दोन्ही काठांनी त्यांनी फरा धरला होता. लख्याला ते शोधित होते. दिवस उगवला. दाही दिशा उजळल्या. ज्या ठिकाणी लख्या पडला होता त्या ठिकाणी फौजदार आला आणि चकित झाला. एका डोहाच्या काठावर हातात कुऱ्हाड घेऊन लख्या पडला होता. जखमांमुळे त्याला शुद्ध नव्हती. जबर माणूस, चला घेऊन, फौजदार म्हणाला. पोलिसांनी लख्याला उचलून तांदळवाडीत नेला.